आज आपण दिसता क्षणी खायला तुटून पडतील असा आकर्षक नाश्ता बनवणार आहोत, तोही कमी तेलाचा वापर करून. कोणत्याही चटणीशिवाय खाल्ला तरी खायला मस्त असा चटपटीत लागतो. तर चला मग हा कमी तेलाचा नाश्ता बनवण्यासाठी सर्वात अगोदर एक वाटी बारीक रवा घेऊन सोबतच अर्धी वाटी तांदळाचं पीठ घ्या. मग नंतर त्यात अर्धा चमचा रेड चिली फ्लेक्स व अर्धा लहान चमचा कलौंजी म्हणजे की काळे तीळ टाकून साधारण अर्धी वाटी दही टाकायचं आणि नंतर चवीपुरतं मीठ व थोडंसं पाणी टाकून शेवटी थोडी हिरवी कोथिंबीर टाका आणि चमच्याने किंवा हाताने मिसळत मिसळत आपल्याला याचं कणिक बनवायचं आहे. त्यामुळे पाण्याचा जास्त वापर न करता रवा भिजेल इतपत पाणी वापरायचं आणि व्यवस्थित मळून मळून असं मऊ कणिक बनवायचं आहे. मग नंतर हे कणिक सेट होण्यासाठी आपण याला झाकून 10 मिनिट इथंच सोडू. तोपर्यंत आपण कच्च्या बटाट्याचं सारण बनवू. तर त्यासाठी गॅसवर कढई किंवा पॅन ठेवून त्यात जवळपास 1 चमचा तेल टाका आणि तेल गरम झाल्यानंतर तेलात अगोदर अर्धा लहान चमचा मोहरी व अर्धा लहान चमचा जिरं आणि बारीक चिरलेली 2 हिरवी मिरची टाकून बारीक चिरलेला थोडा कांदा टाकू आणि कांद्याचा कच्चेपणा जाईपर्यंत चमचा चालू. आता यात 2 चिमूट हळद टाकून 5 ते 10 सेकंद परतूया आणि परतल्यानंतर यात आपल्याला टाकायचा आहे बटाटा. तर इथं मी एका मोठ्या कच्च्या बटाट्याला मोठ्या खिसणीने खिसून टाकलं आहे. आता चवीपुरतं मीठ आणि 2 चिमूट मिरे पावडर टाकून थोडा वेळ परतून घेऊ. तर इथं बटाट्याला जास्त वेळ परतायची गरज नाही, फक्त तो 50 ते 60% नरम होईपर्यंत परतायचं आणि शेवटी थोडीशी हिरवी कोथिंबीर टाकून व्यवस्थित मिक्स करायचं आहे. हे पहा, आपलं बटाट्याचं सारण तयार आहे आणि दुसरीकडे आपलं कणिक पण चांगलं भिजलंय. आता आपण याच्यातलं लाडू इतका गोळा घेऊ आणि त्याचा उंडा बनवून लाटून घेऊया. तर लाटताना पीठ वगैरे लावायची गरज नाही, अगदी सहज लाटू शकता. आणि दुसरं म्हणजे जास्त पातळ पण लाटू नका, हलकंसं जाड लाटायचं, अगदी व्हिडिओत दिसतंय त्याप्रमाणे. आता आपण या लाटीला अशा वाटीच्या मदतीने कट करून पुऱ्या बनवायच्या आहे आणि कट केल्यानंतर शिल्लक राहिलेलं कणिक दुसऱ्या उंड्यासोबत मिसळून परत लाटी बनवून घेऊ शकता. आता या 4 पुऱ्यापैकी 2 पुऱ्यावर साधारण 1 ते 2 चमचे बटाट्याचं सारण ठेवून घेऊ. तर तुम्ही तुमच्या पुरीच्या आकारानुसार सारण थोडंफार कमी जास्त ठेवू शकता. तर आता या सारणावर एक एक दुसरी पुरी ठेवून हलक्या हाताने दाबायचं आणि काट्याच्या चमच्याने असं कडेने दाबत दाबत चिटकवायचं आहे, जसं की तुम्ही व्हिडिओत पाहताय अगदी तसं. तर याच पद्धतीने सर्व नाश्ता बनवून याला आपण वाफवून घेऊया. हवं तर तुम्ही याला तळूनसुद्धा खाऊ शकता, पण इथं आपण हा कमी तेलाचा नाश्ता बनवतोय, त्यामुळे झाकण लावून मध्यम आचेवर 5 मिनिट वाफवायचं आहे.
5 मिनिटांनंतर पाहू शकता की हे छान वाफलेत. हवं तर तुम्ही याला कोणत्याही आवडीच्या चटणीबरोबर खाल्लात तरी खायला मस्त चटपटीत लागतो. पण चटणीशिवाय खायचं असेल तर हे प्रोसेस करा. म्हणजे की अर्धा चमचा तेलाला गरम करून त्यात चिमूटभर हिंग, अर्धा लहान चमचा मोहरी, अर्धा लहान चमचा जिरं, अर्धा चमचा पांढरे तीळ आणि 6-7 कढीपत्त्याचे पानं व बारीक चिरलेली एक हिरवी मिरची टाकून थोडंसं परतून घ्या. मग नंतर त्यात वाफवलेला नाश्ता टाकून त्याच्यावर अर्धा चमचा सांबार मसाला किंवा पावभाजी मसाला टाका आणि अलटून पलटून अर्धा मिनिट परतून घ्यायचं आहे. मग शेवटी थोडीशी हिरवी कोथिंबीर टाकूया. मग आहे की नाही कमी तेलाचा चटपटीत नाश्ता. तर हा नाश्ता तुम्ही लहान असो की मोठे कोणालाही खायला दिला तरी फार आवडीने खातील हे नक्की. तर चला मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.